नमस्कार मंडळी, कुणबी समाज पाबरा आज आमचा पोस्त्याचा कार्यक्रम आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि सुरेख पद्धतीने हा पार पडला आहे. अतिशय आनंदात सर्व समाजातील सर्व बांधव कसे मस्त आनंदात हा कार्यक्रम पार पाडतायत. आज त्याच जोडीला आज आमच्या शंकर भाऊंचा बड्डे आहे, तो पण सेलिब्रेट केलेला आहे.
कोकण, कोकण.
आमच्या समाजातील सर्व महिला आज चिकन आणि वडे बनवण्याच्या तयारीत आहेत. सर्व तयारी चालू आहे त्यांची.
जीवा भावाची नाती कोकण, आपुलकीचा प्रवाह कोकण, निसर्ग राजाचं हे कोकण, परशुरामाची कृपा ही कोकण.
कोंबड्याच्या आरवण्याचा आवाज कोकण, गाई बैल वासरांची पहाट कोकण.
कोकण, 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 कोकण.
गणपतीपुळ्याचं दर्शन कोकण, देवदेवतांचा महाल कोकण, लाल परीचा प्रवास कोकण, चिऱ्या कौलांच्या घरांचा कोकण.
हे आंबा काजू नारळी पोफळी, उडदाची पिठी अन सोलकढी, भाकरी कालवणाची चव लय न्यारी, कोकणाची बायू जेवणात भारी. कोकण, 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 कोकण. विहिरीच्या पाण्यात.